संजय मोकाशी पाटील यांच्या कल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली कटफळ केसरी सन 2025 भव्य आणि दिव्य एक पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं.
मोकाशी पाटील.
खरोखर वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असून देखील या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रावर तेवढाच जिव्हाळा आणि तेवढंच प्रेम त्यांनी दाखवलं आणि महाराष्ट्रातलं एक आदर्श मैदान, ज्या मैदानामध्ये सुंदर असं मैदान आयोजित केलं. मैदानाला जवळपास 800 फूट बॅरिकेडिंग होतं, बसण्यासाठी गॅलरी होती, सुंदर असं आयोजन केलं. त्याबद्दल आदरणीय डॉक्टर संजय मोकाशी साहेब आपल्याला या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना, त्याचबरोबर समालोचक संघटना, बैलगाडी चालक मालक शौकीनांच्या वतीनं मनापासून हार्दिक आभार आपलं. आणि या ठिकाणी पंचांनी दिलेला निकालानुसार क्वार्टर फायनलचा या ठिकाणी निकाल देतो. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे उत्तीर्ण क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी पीर साहेब प्रसन्न स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे ही गाडी क्वार्टर फायनल मध्ये उत्तीर्ण क्रमांकासाठी मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली रणजित पत्रे गुणावरे, नितीन दादा धुळे कर्जत, कैलास पवार वडकी यांचा या ठिकाणी 2 मिनिटं 2 मिनिट.
स्वराज उर्फ पिंटू शेठ स्वराज संदीप शेठ मोडक वडकी पुणे यांचा कॉकटेल पळाला उर्फ सुंदर पळाला आणि त्याच्यासोबत आरोही पंकज घाडगे विजय घाडगे फौजी शिरसोडीकरांची रायफल पळाली. ती आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे उत्तीर्ण क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे दुसरे उत्तीर्ण क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव ही गाडी उत्तीर्ण क्रमांकासाठी पात्र.
सुंदर गाडी पाहिली मोहित तुम्हाला सुसगाव अर्णव साळुंके सचिन शेठ भरत कराड यांचा या ठिकाणी बकासूर पाळा तुला महेश शेठ सनस पंधरे, स्वप्नील शेठ सनस पंधरे यांचा पोपटराव पाला ते उत्तेजनार्थाचे क्रमांकाचे मानकरी.
क्वार्टर फायनल कटफळ केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी मुंजोबा महाराज बैलगाडा संघटना पिंपळे सौदागर साई कांबळे ऋतिक गायकवाड या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली घरचा साथ पाहिला मुंजोबा प्रसन्न बैलगाडी संघटना पिंपळे सौदागर साई सांबळे कांबळे आणि ऋतिक गायकवाड या घरचा साथ पाहिला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा ते आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाची मानकरी.
कटफळ केसरी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक अद्भुत असं मैदान ज्याचं सुंदर असं नियोजन झालं त्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 6व्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी पीर साहेब प्रसन्न स्वराज पिंटू शेठ मोडक वडकी पुणे ही गाडी 6व्या क्रमांकासाठी क्वार्टर फायनल साठी पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वराज पिंटू या मोडक वडकी यांच्या नावावरती नशीब आजमावलं रणजित शेठ फडतरे गुणावरे, नितीनदादा धुळे कर्जत, कैलास पवार वडकी यांचा घरचा साथ जपान आणि शंभू ते आजच्या कटफळ केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचे 6व्या क्रमांकाचे मानकरी.
क्वार्टर फायनल कटफळ केसरी आणि या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यांना या ठिकाणी विभागून देण्यात आला. सरकार बापूराव अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टेंभुर्णी आणि हरण्या फॅन्स क्लब सोनवली सुपे या दोन गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल देण्यात आला.
सेमीमध्ये त्यांना या ठिकाणी क्वार्टरसाठी सामना निकाल देण्यात आला होता. फायनलसाठी गाडी पाहिली सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी प्रसन्न टेंभुर्णीकरांचा घरचा साज गोल्डन आणि बादल त्याच्या कटफळ केसरी मैदानातील क्वार्टर फायनलची पंचम क्रमांकाची मानकरी.
आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी, कटफळ केसरी क्वार्टर फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 वरून पाहिली गाडी जानाई प्रसन्न शरददादा कांबळे कटफळ या गाडीचा क्वार्टर फायनल मध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सुजित बनसोडे फलटण, किरण बिसे हिंगणेवाडी यांचा राजापाल आणि त्याच्या जोडीला सरमाई संजय शेठ घरत पिंपळास भिवंडी, प्रवीणदादा काळी काळेवाडी यांचा बुलट पाला. बुलट आणि राजाच्या कटफळ केसरी क्वार्टर फायनलच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
कटफळ केसरी क्वार्टर फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून आलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न गुरुदत्त प्रसन्न बुलट ग्रुप डाऊन या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वयंभू काळ भैरवनाथ प्रसन्न सोमर्डी वस्ताद ऑडिओ पुरंदर समीर शेठ तरवडे गराडे यांचा सुंदर पाला आणि राजा ग्रुप भिवडीकरांचा वजीर पाला. वजीर आणि सुंदर आजच्या कटफळ केसरी मैदानातील क्वार्टर फायनलची तृतीय क्रमांकाची मानकरी.
कटफळ केसरी क्वार्टर फायनल मध्ये सुंदर अशा दोन गाड्याच्या सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी आई वज्रेश्वरी प्रसन्न भैरवनाथ प्रसन्न प्रदीप साबळे तांबवे ही गाडी क्वार्टर फायनल मध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिर्लिंग ट्रेडर्स थैमान ग्रुप लालूशेठ खंडाळे खंडाळा यांचा सोन्या पाला, त्यातून दादा गायकवाड करंजेपूल तनिष्का सागराजी गाडगे मोरो यांचा माणिकराव, माणिकराव आणि सोन्या आजच्या कटफळ केसरी क्वार्टर फायनलची द्वितीय क्रमांकाची मानकरी.
आणि कटफळ केसरी क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून आलेली गाडी कुमारी आराध्या योगेश शिंदे, शिंदेवाडी पुणे ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनल प्रथम क्रमांकाची विजेती.
सुंदर अशी गाडी पाहिली आराध्य योगेश शिंदे शिंदेवाडीकरांचा विठ्ठल पाला आणि तिथून अनिशा पाटील कळसकरांचा बलमा पाला. बलमा आणि विठ्ठलाच्या कटफळ केसरी मैदानातील क्वार्टर फायनलची प्रथम क्रमांकाची मानकरी.
असा हा क्वार्टर फायनलचा निकाल होता. फायनलचा निकाल पुन्हा एकदा पंच कमिटी बघते, तोपर्यंत क्वार्टर फायनलचं बक्षीस वितरित करून घ्या. पलीकडे.